सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सखाराम टेकुळे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा संपन्न झाला. parbhani महाराष्ट्र पोलीस प्रशासनात parbhani पोलीस दलात कार्यरत असणारे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सखाराम टेकुळे हे नियमित वयोमानानुसार दिनांक 31 मे 2024 रोजी सेवानिवृत्त झाली आहे. पोलीस सेवेमध्ये मागील 31 वर्षापासून त्यांनी विविध जबाबदारीच्या पदांवर काम केले. अतिशय महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या गुप्तहेर विभाग तसेच लोकल क्राईम ब्रँचसारख्या महत्त्वाच्या विभागांमध्ये त्यांनी अतिशय चोखपणे विविध गुन्ह्यांचा तपास करत अनेक गुन्ह्यांचा छडा लावण्याचे काम त्यांनी केले आहे. parbhani शहरातीलच तसेच जिल्ह्यातील गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसावा यासाठी त्यांनी वेळोवेळी खूप प्रयत्न केले. सराईत गुन्हेगार या गुन्हेगारावर सखाराम टेकुळे यांचा खूप धाक होता. पोलीस यंत्रणेमध्ये काम करत असताना त्यांनी वेळोवेळी सामाजिक बांधिलकी जपण्याचे काम देखील केले आहे. सर्वसामान्य माणसांना पोलीस सेवेत त्यांनी नेहमी कुठलीही अडीअडचणीला सहकार्य केलेले आहे. विविध सामाजिक उपक्रमांना त्यांनी नेहमी पाठबळ देण्याचे काम केले. त्यांच्या चांगल्या स्वभावगुणाने त्यांनी सर्व स्तरातील मित्रपरिवार अतिशय जवळचा केला होता. 31 मे 2024 रोजी त्यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा अतिशय थाटात संपन्न झाला. या सत्कार प्रसंगी आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते तथा रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष लोकनेते विजय वाकुडे तसेच parbhani विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांची प्रमुख उपस्थितीत त्यांचा सत्कार समारंभ करण्यात आला. या प्रसंगी माजी महापौर रवी सोनकांबळे, PRPचे राज्य संघटक गौतम मुंडे, माजी सभापती प्रल्हाद आवचार, मनपाचे नगरसेवक सुशील कांबळे, युवा नेते गौतम बराडे, माजी नगरसेवक भीमराव वायवळ, माजी सभापती आकाश लहाने, वंचित बहुजन आघाडीचे नेते सुरेश फड, प्राध्यापक सचिन गंगाखेडकर, रणजित मकरंद, parbhani जिल्हा कल्चरल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सुनील तुरुकमाने यांच्यासह पोलीस प्रशासनातील अधिकारी कर्मचारी तसेच विविध क्षेत्रातील नामवंत मान्यवरांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मानाचा फेटा, शाल आणि भव्य पुष्पहार घालून सखाराम टेकुळे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या सेवापूर्ती सेवानिमित्त मनोगत व्यक्त करत त्यांना शुभेच्छा दिल्या. सदरील कार्यक्रमास परिवारातील सर्व सदस्य, मित्रपरिवार फार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.